माझे नाव जानवी रवि कुलकर्णी. मी इयत्ता सहावी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर माझे शिक्षक धोंगडे सर यांनी लिहिलेली महाराष्ट्रभूमी ही कविता मी आज आपणासमोर सादर करीत आहे. माझ्या महाराष्ट्रभूमीत संत निपजले थोर, त्यांनी केला प्रहार अनिष्ट रूढी परंपरेवर. माझ्या महाराष्ट्रभूमीत झाले शिवबा ते थोर, उखडली जुलमी राजवट, स्थापिले हिंदवी स्वराज्य. माझ्या महाराष्ट्रभूमीत सावित्री लक्ष्मी मुक्ता जना, महिलांचा थोर बाणा त्यांनी दाखविला खरा. माझ्या महाराष्ट्रभूमीत लई फळांचा बहर, खावी नागपुरी संत्री, चाखावी द्राक्षे नाशिकची. माझ्या महाराष्ट्रभूमीत मुंबई राजधानी थोर, पुणे विद्येचे माहेर घर, पंढरपुरी विठ्ठल विठेवर, पंढरपुरी विठ्ठल विठेवर. धन्यवाद.